प्लीज व्हिडिओ संपूर्ण पहा व आवडल्यास सबस्क्राईब करा. जय भवानी.
लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी. लहरतो तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी. प्रणाम आज एक मुखाशी, प्रणाम आज एक मुखाशी. माझे पहिले वंदन या मातृभूमीला, जिच्या चरणी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. माझे दुसरे वंदन या तिरंग्याला, जो खरोखरच या भारतीय लढ्याचा साक्षीदार आहे. आणि माझे तिसरे वंदन शिवछत्रपतींना, यांनी या मातीच्या कणाकणात आणि जनतेच्या मनामनात स्वराज्याचं बी पेरलं. विद्यार्थी मित्र, आज आपल्या आनंदाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. आपण सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. विद्यार्थी मित्रांनो, दीडशे वर्ष गुलामगिरीच्या राज्यातून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि हेच सांगण्यासाठी मी साक्षी शिंदे आपल्या समोर उभी आहे. या देशावर लढत असणाऱ्या प्रत्येक जवानांना मानाचा मुजरा करते आणि माझ्या भाषणास प्रारंभ करते. मित्रांनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु आपण सव्वीस जानेवारी तरी पण का साजरा करतो? तर एका कुटुंबाला जशी कुटुंब प्रमुखाची गरज असते, त्याचप्रमाणे या भारत देशाला एका राज्यघटनेची गरज होती व ती राज्यघटना लिहिण्याचे काम वर्गात बसूनच नव्हे, वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करणारे संत कबीरदास, महात्मा फुले, संत गौतम बुद्ध या सर्वांनाच गुरुवर्य मानणारे आपल्या देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार, कायदे पंडित, कीर्तिवंत, मूर्तिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अगदी परिश्रमातून लिहिलेले आहे. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. अंधारच न होता नशिबी ज्यांच्या, अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधान दिलं, तुम्ही संविधान दिलं. विद्यार्थी मित्रांनो, आपण सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन का साजरा करतो? तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी मोर्चा अधिवेशनात तिरंगा फडकून स्वातंत्र्याची मागणी केली होती व तो दिवस अविस्मरणीय राहावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली एक राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आणली गेली आणि तो दिवस सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, पूर्वी राजाची निवड ही राजा पूर्वी राजाचा मुलगाच हा राजा व्हायचा, पूर्वी राजाचा मुलगाच राजा व्हायचा, परंतु संविधानामुळे राजाची निवड मतपेटीतून होऊ लागली, मतपेटीतून होऊ लागली. बाबासाहेब ने कलम उठाया तो संविधान बन गया, बाबा साहब ने कलम उठाया तो संविधान बन गया. पर इस संविधान की ताकत तो देखो, एक चाय बेचने वाला भी आज इस देश का पंतप्रधान हो गया, आज इस देश का पंतप्रधान हो गया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपल्या देशातील अनेक तरुण विविध क्षेत्रात नोकरी करण्यासाठी जातात व ते ते भारत देशाचं कौतुक करतात आणि म्हणतात, मी भारतीय आहे. हे त्यांचं सांगणं किंवा त्यांच्या मनातील देश देशभक्ती नाही आजची, तर त्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे करणं व त्याची आपल्या देशाचं नाव उंच करणे ही खरी आजची देशभक्ती आहे. आपण महापुरुषांच्या जयंतीला फक्त आपल्याला महापुरुष भारत देश आठवतो. महापुरुषांच्या जयंतीला फक्त आपल्याला भारत देश आठवतो. महापुरुषांच्या जयंतीला आपल्याला ते महापुरुष आठवतात. आपण कधी त्यांचे विचार, गुण आत्मसात केले? कधीच नाही. त्यांचे गुण, विचार आत्मसात करून पहा. आपल्या देशाला परिपूर्ण राष्ट्र बनवा व जगामध्ये कुठेतरी आपल्या देशाचा गौरव करूया. आणि ही आहे आजची खरी देशभक्ती, ही आहे आजची देशभक्ती. विद्यार्थी मित्रांनो, आपण संविधानाचे पालन करतो का? आपल्याला संविधानाचे अधिकार माहिती आहे, परंतु संविधानाचे कर्तव्य देखील जाणून घेतली पाहिजे व संविधानाचा आदर केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हणतो लोकशाही बळकट करूया, कधीतरी म्हणा मुलींचा सन्मान करूया, सर त्यांना सुरक्षित ठेवूया. मुलगी झाली म्हणजे पाप आहे का? अगर बेटियां नहीं होती तो यह संसार नहीं होगा. अगर बेटियां नहीं होती तो यह संसार नहीं होगा. फिर माँ, बहन और पत्नी का किरदार नहीं होगा. माँ, बहन और पत्नी का किरदार नहीं होगा. वास्तव में मेरा देश तरक्की तब करेगा जब किसी माँ और बेटी का बलात्कार नहीं होगा, बलात्कार नहीं. और कहाँ और किस किस से हम लड़कियां खुद को बचाएगी? हर गली से, हर रास्तों से मैं रावण से टकराएगी, विद्यार्थी रावण से टकराएगी. सड़कों पर खड़े होकर लड़कियों को घूरने वालों, तुम्हारे घर भी एक दिन नन्ही सी परी आएगी. तुम्हारे घर भी एक दिन नन्ही सी परी आएगी. मेरे हिंदुस्तान की बहनों, सुनो मेरी पुकार. जब कहीं कोई बेटा हो तैयार, फिर इस बात भीख मांगेगा नहीं वो अपने प्राणों की, क्योंकि इन चूड़ियों वाले हाथों में तुम हथियार उठाओगी, हथियार उठाओगी. यह लड़की है मगर कमजोरी नहीं, मगर कमजोरी नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.